मित्रांनो, पुण्याच्या जवळपास स्वस्तात जमीन मिळायचे दिवस आता गेले. पण जर काही मोठं पॅकेज हवं असेल, आपल्याकडे एकशे सतरा एकर आणि अडीचशे एकर असे दोन पार्सल विकायला आलेत पुण्यापासून साधारणतः ऐंशी किलोमीटर अंतरावरती, म्हणजे साधारणतः दोन तासाचा ड्राईव्ह. पण मोठी एखादी इन्व्हेस्टमेंट करायची, बरं स्वस्तामध्ये आहे, म्हणजे एक सहा लाख एकर याप्रमाणे आणि दुसरी जी आहे ती आहे बारा लाख रुपये एकर ह्याप्रमाणे. हा समोरचा सगळा जे डोंगर बघताय तुम्ही, तर इथे ही जागा आपल्याकडे विकायला आलेली आहे. भोर शहरापासून साधारणतः पंचवीस किलोमीटर अंतरावरती बऱ्याचसा पार्ट हा टेबल लँड आहे. मी आता माझी गाडी चाललेली आहे, तुम्हाला समोर जी जागा दिसते ही सर्व जागा आपली आहे. टेबल लँड आहे, दाट झाडी आहे, डांबरी रोडला लागून प्रॉपर्टी आहे, काही डोंगर उतार आहे, पूर्ण लाल मातीची जमीन आहे, प्लांटेशन करू शकता. बरं, पुण्याचा ज्या वेगाने विकास होतोय तर साहजिकच आहे मित्रांनो, पुढच्या दहा पंधरा वीस वर्षात इथपर्यंत डेव्हलपमेंट येणारच. आणि स्वस्त आता जागा मिळते कुठे हो? तर जागेतनं व्ह्यू छान आहे, म्हणजे समोर राजगड असेल, तोरणा असे किल्ल्यांचा समोर आपल्याला दर्शन होतं. त्यानंतर भाटघर धरणाचा देखील व्ह्यू आहे. काही काही गड आपले अगदी पाण्याला लागून देखील आहेत. तर अशी एकशे सतरा एकरची जागा सहा लाख रुपये एकर ह्याप्रमाणे विकायची आहे. परत तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊन ठेवायची आहे. तुम्ही जर का डेव्हलपर असाल, बिल्डर असाल, तर काय तुम्हाला एखादा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट करायचा आहे. मित्रांनो, प्रोजेक्ट करून अर्धा अर्धा एकरचे प्लॉट तुम्ही इथे डेव्हलप करून पंचवीस लाखात पण देखील विकू शकता. म्हणजे आता आपण ह्या क्षेत्रामध्येच काम करतोय. लोकांना आजकाल बरंचसं डिमांड आहे की पुण्याच्या आसपास एखादं आपलं फार्म हाऊस असावं आणि ते देखील स्वस्तामध्ये. बरं, ऐंशी किलोमीटर म्हणजे दोन तासाचा ड्राईव्ह. असे मित्रांनो, आपण गाडी काढली तर महाबळेश्वरला जायला तुम्हाला साधारणतः अडीच तीन तास लागतात किंवा कोकणात जायचं असेल तरी चार पाच तास लागतात. मग हे दोन तासाच्या अंतरावरती स्वतःचं फार्म हाऊस असलेलं काय वाईट? तर असा एखादा प्रोजेक्ट तुम्ही करू शकता. बरं, हा समोरचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. हा आपल्या जागेवर नाही.